शरणागत दिनार्थ परित्राण परायणे सर्वस्याते हरे देवी मुक्ताबाई नमोस्तुते. अखिल विश्वामध्ये चित स्वरूपाने वास्तव्य असलेल्या आदिशक्ती मुक्ताईंच्या शक्तीला प्रथम वंदन करून खरं तर या गावामध्ये येण्याचं मला सुद्धा पहिल्यांदा ही संधी मिळते. बोरखेडीला कीर्तनाला जात असताना वेलतुरा नावाचं गाव आणि आमचं एक वेगळं नातं आहे. या वेलतुरा ग्रामाचं वैभव असलेले, या परिसराचं वैभव असलेले आदरणीय हरिभक्त परायण आमचे परममित्र सोपान महाराज सानप शास्त्री श्री महाराजांचं हे गाव आहे, महाराजांची ही कर्मभूमी आहे आणि महाराजांचं गाव असल्यामुळे आम्हाला सुद्धा या वेलतुऱ्याबद्दल एक विशेष प्रेम आहे, एक वेगळं आकर्षण आहे. वेलतुरा लागता बरोबर आदरणीय महाराजांना फोन केला आणि सांगितलं, महाराज आम्ही या गावावरूनच चाललोय. त्यांनी आग्रास्तव घरी पाठवलं, भोजन प्रसाद सुद्धा त्यांच्या घरीच ग्रहण केला. तुमच्या सगळ्यांचा भेटीचा योग आला. तुम्हाला मी काय सांगावं, तुमचेच आशीर्वाद मला सगळ्यांचे राहू द्या. मुक्ताबाईला कधीतरी यावं आपण सगळ्यांनी ही विनंती आपल्या चरणावरती सगळ्यांना करेल. जसं ज्ञानोबारायांची समाधी आळंदीला आहे, निवृत्तीनाथांची समाधी त्र्यंबकला आहे, सोपान काकाची समाधी सासवडला आहे, तशी आदिशक्ती त्रिवेणीचा ओघ जैसा एके ठाई तैसी आमामध्ये मुक्ताबाई. सकल संतांनी ज्या आईसाहेबांचा जीवापाड सांभाळ केला, लढीवाळ ताने एका जनार्दनी कृपा सुदेने मजवरी, ही करुणा सकल संतांनी ज्या मुक्ताबाईकडे भाकली त्या मुक्ताबाईचं स्थान आहे श्री क्षेत्र मुक्ताईनगर. आईसाहेबांच्या सेवेकरता, आईसाहेबांच्या दर्शनाकरता आपण सुद्धा सगळ्यांनी या. महाराजांनी यावर्षी आईसाहेबांच्या सप्तशतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षामध्ये म्हणजे 725व्या समाधी सोहळ्याच्या वर्षामध्ये कीर्तनाची सुंदर सेवा केली. मी वेलतुरेकरांना, सगळ्या संयोजकांना, आदरणीय आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, विठ्ठल बाबांना, संस्थेचे सगळे आपले विद्यार्थी मंडळी यांना सुद्धा घेऊन या आणि आपण आवर्जून आईसाहेबांच्या सेवेला अशी विनंती करतो. पुन्हा एक प्रेमाची हाक आपल्याला देतो. आदरणीय सोपान महाराज सानप शास्त्री आपल्या गावाचं भलमोठं वैभव आहे. महाराजांवर आपलं सुद्धा नितांत प्रेम आहे. आमच्या महाराजांचा असाच आपण सगळ्यांनी सांभाळ करावा, असंच प्रेम, अशीच माया आदरणीय सोपान महाराजांवर आपली असावी, ही सुद्धा आपल्या चरणी करुणा भक्तो. रामकृष्ण. धन्यवाद.